खोटं वाटेल मित्रांनो तुम्हाला आता काय गोष्टी, पण काय गोष्टी बऱ्याच दिवस झालं दडल्या होत्या, माहीत नव्हतं तुम्हाला. ती गोष्ट आज आवर्जून सांगणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट आलते, बाबा किसन तुमच्याकडे कामाला होता, त्याला फिरसे घ्या. लय कमेंट आल्या, लय कमेंट, पण आजपर्यंत किसन का दिसला नाही? तर सर्वांच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मी देतोय आज. चला जाऊ द्या, कुणी का मला काय म्हणा ना, पण जे आहे सत्य ते मी तुमच्या पुढं मांडणार आहे. जे मनात ते होटात, ते तुमच्या कानात. तर हे बघा, आम्ही दोघं भाऊ भाऊ कसे का असाना, किती दुश्मनी होऊ द्या, किती लांब जाऊ द्या, पण वेळ आली तर एक घाव दोन तुकडा असं आमच्याकडे असते. दोघं एकत्र होतो आणि तुकडं करतो आम्ही, एक घाव होतो आम्ही. असं आमचं पहिल्यापासून प्रेम आहे, नातं आहे. भले आमच्यात किती वाद होणार आहे, पण त्याचा फायदा बाहेरच्यानी कुणीसुद्धा घ्यायचा नाही आणि त्यांना जमणार पण नाही. कुणी घेतलं त्यांच्या गांडीत घुसन, एवढ्यापर्यंत त्यांना माहीत आहे या काय गोष्टी. पण चला, जास्त काही लेक्चर देण्यापेक्षा महत्त्वाच्या मुद्द्यावर मी येतो. की भावाला पांडूला, पांडूच्या अंगावर जायचं, तू जा, आम्ही आहे तुझ्या पाठीमागं, काय करतोय ते बघू, एवढ्यापर्यंत प्लॅनिंग झालेलं. मग आता हे कुणी केलं प्लॅनिंग, कुठल्या काळामध्ये झालं, कशामुळं झालं, मी समजा सांगतो तुम्हाला. हे झालं मध्ये किसनरावला मी पांडूने कामावनं काढलं, म्हणजे तोच तोच निघून गेला, काढलं नाही. आम्ही कधी कुठल्याही व्यक्तीला आजपर्यंत काढलं नाही कामावनं. ज्या त्या आपापल्या ह्याने गेलेले आहेत, गैरसमज असो किंवा माणसं ओळखता आली नाही ह्या विचारामुळं गेलेली. काय जणांना पश्चाताप झाला, काय जणांना होऊन पण दाखवला नाही, असो. पण आम्ही कमी कमी कोणाचं चांगलं करता येत नाही, वाईट पण करत नाही आम्ही कधी कोणाचं. पांडूला अंगावर जायचं, पांडूची पाठीमागं निंदा करायची, त्याच्या नावाने वरडायचं, काय आहे ते. जोपर्यंत एकत्र राहिला तोपर्यंत काय गोष्टी समजा व्यवस्थित होत्या, पण ज्या वेळेला माणसाला कोणीच कोणाचं नसतं तसं बघायला गेलं तर किती जीव लावा, बाहेरच्या पाखराला लावा नाही तर जवळच्या लावा, किती काय होऊ द्या, काही सुद्धा भेटत नाही या जन्मामध्ये, कुणीच असू द्या, काही नाही. जीव लावून उपयोग नाही आणि घालून उपयोग नाही. आणि जेवढं गरीब असतो ना त्याला तर लय माजूर असतो बघा. जेवढा गरीब माणूस असतो ना, तुम्ही म्हणता ही असं आहे तसं, तेवढ्या किडं त्या अंगात असतात, फक्त ती वेळेला दाखवत असतोय, पलटी मारत असतोय असं दाखवणं. मग जे मन मोकळा बोलून असतो ना, त्याच्या मनात सुद्धा काय नसते, अशी माणसं आहे ते. पण त्या असे पण माणसापासून सावध राहावा. तर किसनराव चांगला माणूस आहे, माणसं तर समधी चांगलीच असतात आमच्याकडे, जेवढे आली तेवढे A to Z असू द्या, मग त्यामध्ये लेडीज असणं ते जेंट्स असो किंवा जुने कलाकार असो, समधी चांगलीच होते. पण ॲक्च्युली कसं असतं, एखाद्या डाली एखादा नासका आंबा असल्यामुळे बाकीचे पण आंबे नसतात, म्हणून तो काढणं लय महत्त्वाचं असतं. अशा पण गोष्टी असतात. असंच झालं आहे ह्या बाबतीत पण की बाबा गाडी मस्त आपली चांगली असते, पण जर इंजन पॅक झालं म्हणून टाकून कधी द्यायची नसती. हाताच्या मारापेक्षा शब्दाचा मारा हा महत्त्वाचा असतोय. सर्व्हिसिंग केली, ऑइल टाकलं, पुन्हा चलते ते. तसंच की माणसाचं सुद्धा, माणूस चांगला आहे पण त्याच्या बुद्धीवर कोणीतरी कान भरलेलं असतं, राज केलेलं असते, म्हणून तो बिघडत असतोय. पण कुठंतरी त्याला उपकार म्हणा, तू कोण आहे, आपण माणूस कितलं आहे, आपण चांगल्या घरातलं आहे, संस्कार चांगले आहेत, ह्या गोष्टी सांगितल्या समजून तर ती समज जातं. म्हणजे पुढं बघा, तू उडी मार, मार नको, मार नको, आणि त्यापेक्षा पुढं खड्डा आहे, पुढं जाळ आहे, पुढं करंट आहे, पुढं पाणी आहे, हे पण सांगणं काम आहे त्याबरोबर. नाही तर त्याला राग यायचा, तू उडी मारू नको का म्हणून मला अडवतं म्हणून रुसणं. पुढलं निगेटिव्ह पॉझिटिव्ह सांगणं सुद्धा काम आहे. तसंच पांडूच्या अंगावरती यायचं प्लॅनिंग केलं, आली पण पण ॲक्च्युली त्यांना पण माहीत आहे की बाबा मोठेपणा सांगत नाही, पण जर पांडूला जर टच कुणी केलं तर त्याचा भाऊ असा माणूस आहे, तो मोठा बारका श्रीमंत पैसा पोलीस हे असलं काय कायदा कानून काही बघत नाही, कुठल्याही थराला जात आहे. ते घरात येऊन मुडकं काढाय बसले, नाही तर ऑफिसमध्ये येऊन आई बहीण नाहीत पाय काढाय बसले, मग पुढल्या पुढं चांग भलं गुलाल जिकडं असेल तिकडं, असलं माझं काम. आणि हे जे नुसतं आजपर्यंत मी बोललेलं नाही, माझ्या हातून लय किस्सं झालेलं पण आहे, फक्त रागाच्या भानात झालेलं आहे. म्हणून घरचे बरेच मला कंट्रोल करतात की बाबा ह्याचा राग शांत करा, ही कुठल्याही थराला जाते. आणि केलेले किस्सेत लय घरच्यांनी त्या बाय पश्चाताप पण झालेला आहे, त्यामुळे थोडा कर्ज बाजारी पण झालतो मी, घरच्यांना त्रास झाला, दाजी ताईपासून आई वडिलांना भावापर्यंत त्रास झालेला आहे. फक्त हा राग एखाद्या डोक्यात बसलं, बघायचं नाही कोण आणि काय, डोक्यात आहे ना ते काम करायचं. आणि मग नंतर तिथून पुढं त्याचं बॅकग्राऊंड, ते किती मोठा आहे, कोण आहे, मग पुढं काय होईन काय ती पुढल्या पुढं पहिला तो दिसला की त्याचा कार्यक्रम. असं हे माझं डोकं, हे बरेच जणांना माहीत आहे, त्यांना अनुभव आहेत, किस्से केलेले आहेत.
काय किस्से सांगितलं तुम्ही परतच्याला ही माणसं की सोमादादा ह्या लेवलचा माणूस आहे, म्हणून त्या गोष्टी मी सांगू शकत नाही. म्हणून ते माणसाने सुद्धा तुम्हाला सांगतो बेहीचे, म्हणून दुसरा माणूस पांडू आता एकटाच पडला आहे, भावापासून लांब झाला आहे, आता कोण आहे त्याला, जरा दम दे मी बघतो ही ते. म्हणजे झालं तर काय, किसनला मोबाईल घेऊन दिला होता पांडून त्याच्या लोनवरती. काम सोडल्यानंतर आता राहिलेले हप्ते कोण फेडणार? किसन म्हणला मी देत नाही. हप्ता आला, पांडूने कॉल केला, म्हणला तुला भरणं होत नाही तर मग म्हणला काहीतरी आपण त्यातनं मार्ग काढू बाबा, तुझा पगार आजपर्यंत पूर्ण दिलेला आहे. पण किसन चांगला आहे ॲक्च्युली, पण काही लोकांनी त्याला फुगवलं, कान भरलं आणि तो वायबल झाला आणि तसं वागू लागला. आणि दोघं जण त्या पाठीमाग होते, ते म्हणली एवढे जातो त्याच्या अंगावर, आम्ही हाय बघू पुढल्या पुढं, आम्ही कशाला. गाडीत आली, पांडूला चौकात बोलून घेतला आणि किसनला सोडलं. पण ह्यांच्या गाडीत दम नव्हता की तिथं जाऊन त्याला काय बोलायचं, फक्त एकदा बोलायलाच पाहिजे होतं. बापाच्या पोटचे असते तर मग कळलं असतं, नुसतं त्याला टच व्हायला पाहिजे होतं. जाळंधोर संकटच होता. मग मागचा दिवस मी कुठल्याही परिस्थितीला तोंड द्यायला माझी खंबीर आहे, जबाबदार आहे, किंवा ते म्हणतात ना तयारी आहे, सहन पण करू शकतो आणि फॅमिली पण मी अशी सोडू शकतो, भावाच्या आईच्या जेवण कुठं राहू शकतो. तसं तुमच्या गाडीत नाही दम की बाबा तुमची फॅमिली सोडून ह्या वाटेला जायची, ती माझी या. म्हणून तुम्हाला माहिती आहे की बाबा असं केल्यानंतर परिणाम काय होतील. पण बळच अजून दुश्मनी वाढण्यासाठी किसन पण आला, त्यांच्या सांगण्यावरनं काय गोष्टी बोलला, भरत नाही म्हणला हप्ता, काय करायचं ते कर. पांडू आमचा आहे आसरब, चलागीपणा चतुरपणा अशा गोष्टी त्याकडे नाहीत, सरळ मार्गी माणूस आहे. दुसऱ्याने दोन दिल्या तर खाली मान घालून येईन, काय बोलणार नाही अशा गोष्टीत. पण मी त्यातला नाही. बऱ्याच गोष्टी एक भाव आहे, मी असा तिप्पाट आहे म्हणून आमचं गाव असो किंवा काय इथलं लोक असू द्या, बऱ्याच गोष्टी पांडूच्या झाकून गेल्यात माझ्यामुळं की बाबा त्याच्यापर्यंत ती हानी पोचली नाही पांडूला त्या गोष्टीची, कशाची पण असू द्या. की एक त्याचा भाव ही चित्र आहे ह्या गोष्टीमुळं आधार असावा एकामेकाचा. आणि आपण सरळ मार्गी माणूस, आपल्याला जमत आपण असा माणूस आहे मित्रांनो, काळीज पण काढून देतो आणि वेळ आलं तर काळीज पण घेतो काढून.
असे जीव पण लावतो. जेवढा रागीट आहे त्या दुप्पट प्रेम आहे माझ्याकडे. जेवढं पांडूकड पण नाही प्रेम तेवढा जीव लावतो मी. चांगल्याला चांगलं, वाईटला वाईट. फक्त आपल्याबरोबर जवळ गोड आहे तोपर्यंत मी गोड राहतो. हां, त्यांनी ह्यांनी मला किती फुगवतं, मी कोणाचं ऐकत नाही. जोपर्यंत मी सिद्ध करेन की तो वाईट माणूस आहे, तो धोकेबाज आहे, तेव्हाच त्या संग माझी गद्दारी असेल. असं ऐकत नाही मी कोणाचं. असं कुणी काय किती नाती तोडतात. समधी चांगली टीम पण चांगली होती, समधी माणसं चांगली होती, पण ॲक्च्युली का अशी येड्यानं केलं, एकामेकाचं कान भरलं, ही ती एकामेकाला बोलणं, पाय खेचणं, आपल्या आपल्या माणसाने काय भेटलं काय की असू द्या. समधी हॅप्पी ते आता ज्या त्या मार्गाने कमवतात, खात्यात पित्यात. भाई ही गोष्ट आमच्या मेजर, माझा भाऊ, माझी ताय दाजी घरच्यांना कळली. एवढी चिड आली समजायला की किसनला आम्ही लहानपणापासून सांभाळला, जसं त्याला म्हणजे ह्या क्षेत्रात आला तेव्हापासून 6-7 वर्षापासून आम्ही बारामती बघितली नाही तेव्हापासून आमच्याकडे घासातला घास घाल म्हणजे चारला, एका ताटाला ताट, कधी परक म्हणून त्याला वागवणूक दिली नाही, घरातल्यानेच. असं किसनच्या मनात कसं आलं, नंतर त्याने इथं येऊन आम्हाला सर्व गोष्टी काय सांगितलं की बाबा ॲक्च्युली माझं तसं काय मन नव्हतं, काय नव्हतं, तेवढं बोललं तरी मला पांडुतात्या मला त्रास झाला, तुम्हाला मी बोललो की बाबा नाही भरत हप्तं मोबाईलचं, काय करा ते करा. पण पुन्हा एवढा पश्चाताप मला झाला की उगाच वाटलं की बोललो, तुम्ही मस्त काय बोलणार, ठीक आहे मला नको भरू, माझं मी भरतो, गेला निघून. वाईट वाटलं यायला अशी माणसं कमी भेटतात, एवढं सपोर्ट हे करणार. पुन्हा त्यालासुद्धा भरपूर पश्चाताप झाला. त्यावरती 2-4 वेळा बोलणं झालं किसनचं माझं, मिटिंगा झाल्या आणि त्याला घ्यायचं पण आहे पांडूचं, त्याचं बोलणं पण झालेलं आहे, मी होतो. पण ॲक्च्युली त्याची काहीतरी घरची कामं चालू होती, त्याने इथनं बारामती सोडून गेला कुठलं तरी मोठं काम करण्यासाठी. त्या कामात तो त्याने काहीतरी बजेट लावलेलं आहे, तिथं लॉस होईल त्याचा, म्हणून तो पूर्ण व्यवस्थित करणार आहे आणि पुढलं काय होईल. आणि त्यात मग हे दाजीला आमच्या मेजरला हे असं नाही की तो कुणीच आमच्या घरातलं एकटं पडन, बॅकग्राऊंड पण आम्हाला भरपूर आहे ना, ह्यांचा पण आम्हाला निर्णय घेतला पाहिजे. ह्यांना आता पूर्ण विचारायचं आहे. मग घरची तर म्हणतात जे धोका देतोय ना त्यांना पुढं आपल्याकडं म्हणजे नकोच आहेत. कशामुळं? कारण की आताच हे तर असे घात करू शकतात, पुढे ह्यांचं काय सांगता येतं आहे. मग त्या चार पैसे कमी आलेले परवडणार, जसं होईन तसं, पण असं नको या. पण तरी पण तुम्हाला सांगतो, म्हणजे किसन एकट्याचं उदाहरण देत नाही, बरेच जण आहेत ह्यामध्ये.
किसन सुद्धा असा जीव लावत होता पांडूला. पांडूच्या अंगावर किंवा एखादं कोण आडवं जर बोललं तर किसन अंगावर जायचा, एवढ्यापर्यंत जीव लावा. त्यासाठी पांडूसाठी त्याने पाणी पण डोळ्यात नाही यायचं त्या पांडूने पण त्याला कमी काय केलं नाही. पण जाऊ द्या, काय गोष्टी त्याची त्याला कळल्या तरी फिटलं आपलं आणि त्याचं पण. अशा बऱ्याच काय गोष्टी कोणी केलेल्या आहेत, काय समद खबर न खबर असते आजपर्यंत. म्हणून जरा थोडा विषय थांबलेला आहे. बऱ्याच कमेंट आल्या तुमच्या मित्रांनो, किसन दादाला बोलवा, किसन येऊ द्या, सुंदरी आली, आबा आलं, बोले आली, समधी आली, ते काही आहे नाही. म्हणलं आज जरा थोडं बोलावंच म्हणलं. हा विषय आधी आपल्याला क्लिअर करायचा आहे की बाबा काय पुन्हा तुमचं व्यवस्थित जुळण का, असं कोणाचं ऐकायचं नाही काय नाही. तसा तो ऐकण्यातला पण नाही, पण भरवलं जातं आहे. तुमच्या पण घरामध्ये कोणी चांगलं असतं असतं एका तिरे वागायला लागलं येड्याने, तो वाईट नसतो, चांगला असतो, पण कदाचित कोणतरी गुरु भेटलेला असतो. हे कन्फर्म करत जावा आणि त्याला शाण्याचा मार द्या शब्दाचा, की बाबा जे तू करतो हे चुकीचं आहे, तुला चांगलं म्हणतो, अजून पण तुझी इज्जत आहे, आम्ही मानतो चालतो, पण नको कोणाचं ऐकून हे करू. शेवटी जो आपला त्याचा आपण, मग कोणी असू द्या. पण चला एवढं सांगतो, व्हिडिओ मोठा होतो आहे, हे तर थांबतो. एवढंच कारण सांगायचं होतं की बाबा किसन दादा का नाहीत, किसन दादा आपलाच आहे, येणार आहे, फक्त काय गोष्टीचं आहे ते आपल्याला क्लिअर करायचं. जसं की गाडीप्रमाणे सर्व्हिसिंग. तुमच्या समजा विषय लक्षात आलेला असतं, शॉर्टकटमध्ये मी सांगितलेलं आहे. असे जीवनातले मोठे पराक्रम घडलेले आहेत, पण सांगत नाही मी.